आणि आता बातमी आहे शरद पवार यांच्या संदर्भात. शिर्डीमध्ये भाजपच्या अधिवेशनातून केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी शरद पवारांना टार्गेट केलं होतं. आता तडीपार म्हणत शरद पवार यांनी देखील अमित शहांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात.
शरद पवार जी ने जो दगा फटका की राजनीति शुरू की थी, उसको 20 फुट जमीन में दफनाने का काम आप लोगों ने किया.
गुजरातने उत्तम प्रशासक देशाला दिले. यापैकी कुणालाही त्यांच्या राज्यातनं कधी तडीपार केलं गेलं.
शरद पवारांच्या दगाफटक्याच्या राजकारणाला मतदारांनी 20 फूट खोल खड्ड्यात घातलं, अशी टीका अमित शहांनी शिर्डीत केली होती. त्या टीकेला उत्तर देत शरद पवारांनी अमित शहांचा उल्लेख तडीपार असा केला. गुजरातमधून अनेक दिग्गज नेते झाले, पण कुणाला तडीपार केलं नव्हतं, अशी बोचरी टीका पवारांनी केली.
महाराष्ट्र की विजय ने 1978 से शरद पवार जी ने जो दगा फटका की राजनीति शुरू की थी, उसको 20 फुट जमीन में दफनाने का काम आप लोगों ने किया.
अनेकांची नावं सांगता येतील की गुजरातने उत्तम प्रशासक देशाला दिले. ही जी नावं मी आता आपल्या सगळ्यांना सांगितली, यांचं एक वैशिष्ट्य होतं, यापैकी कुणालाही त्यांच्या राज्यातनं कधी तडीपार केलं गेलं.
पवार साहेब यांचा आता कुठेतरी तोल जाऊ लागलाय की काय? अमितभाईंचं भाषण, भारतीय जनता पक्षाचं अधिवेशन पवार साहेबांच्या जिवारी लागलंय असं दिसतंय. तुम्ही तडीपारीची भाषा करताय, हे एकदा नाही दुसरा तिसऱ्यांदा तुम्ही केलाय. हीच भाषा आणि अशाच पद्धतीच्या वक्तव्यामुळे पवार साहेब तुम्हाला, तुमच्या पक्षाला, तुमच्या मित्र पक्षाला आणि आघाडीला महाराष्ट्राने हद्दपार केलेला आहे.
शिर्डीतल्या भाजपच्या अधिवेशनातून अमित शहांच्या निशाण्यावर शरद पवार होते. महाराष्ट्रात अमित शहा आले की त्यांच्या टार्गेटवर शरद पवारच असतात. पण अमित शहांची टीका मला जिव्हारी लागत नाही, कारण ते त्या लेवलचेच नाहीत, असं म्हणत पवारांनी पात्रता काढली.
त्याचं काही मी फारसे जिव्हारी लागली असं नोंद घेणारी व्यक्तीच नाही आहे, त्यांचा ती लेवलच नाही. प्रश्न तो नाही. प्रश्न एकच आहे, तुम्ही जे सांगितलं लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला या लोकांची भूमिका मला वेगळी दिसत होती. लोकसभेचा निकाल काय लागला हा माहिती आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांच्या पक्षाने व्यक्तिगत तिथं कोणाबद्दल मी बोलत नाही, पण लोकसभेचा निकाल लक्षामध्ये घेऊन त्यांनी अधिक काळजी घेतली, ही गोष्ट मान्य केली. मी जाहीर बोललेलो.
शरद पवारांना मंत्री Dhananjay Munde यांच्यावरूनही प्रश्न विचारण्यात आला. बीड आणि valmik karad प्रकरणावरून मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होतीये, पण Dhananjay मुंडेंच्या राजीनाम्याचा निर्णय राज्याच्या प्रमुखांनी म्हणजेच मुख्यमंत्र्यांनी घ्यावा असं पवार म्हणालेत.
असे माझी भूमिकापेक्षा याचा निकाल राज्याच्या प्रमुखांनी घेतला पाहिजे. सबंध महाराष्ट्रात चर्चा काय याची नोंद त्यांनी घेतली पाहिजे. याच्याबद्दल त्यांची जी माहिती जी आहे ती केव्हाही गृह खात्याकडे अधिक असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
Akshay Mankani, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.
दिशा कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट घेऊन येत आहे कॉम्प्युटर प्रशिक्षणातील सगळ्यात मोठी discount offer, big discount days. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या दिशा कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या शाखेत जाऊन संपर्क करा.